चारगाव पाणी पुरवठा योजना गेली बारा वर्षापासून बंद अवस्थेत आहे, परंतु आपण अथक परिश्रम करून एक दोन दिवसापूर्वी चालू केले. काय वाटतंय आपल्याला?
नाही, पहिला प्रश्न तर बारा वर्षापासून ही योजना बंद नाही. माजी सरपंच नवनाथ नायकवडे यांच्या काळामध्ये त्यांनी एक चार ते पाच महिने चालवलेले आहे. आम्ही या बॉडीत जसे आलोत दोन हजार बावीस त्या दिवशीपासून चारगाव पाणी पुरवठ्याचं काम म्हणजे ह्याचा पाठपुरावा चालू आहे. आमदार साहेबाच्या माध्यमातून असेल, आमचे बाकीचे मित्र कंपन्यांच्याकडून, खासदाराच्या, दुसऱ्या आमदाराच्या माध्यमातून असेल, याच्यावरती निधी घ्यायचं काम केलं गेलं. कैलास पाटील यांनी पंचवीस लाख रुपये निधी दिला. राणादादांनी तेर गावासाठी फक्त बारा लाख रुपये निधी दिला. त्यातून दुरुस्तीची कामं झाली. दुरुस्तीच्या कामाबरोबर दादांनी दोन तीन बैठका घेतल्या. दादांनी बैठक घेऊन सौर ऊर्जेचं पॅनलचं जे काम होतं ते तर आपलं आता पूर्ण झालं आहे. परंतु आपलं दोन कोटी चोपन्न लाख रुपये लाईट बिल थकीत असल्यामुळं त्या ठिकाणचा पाणीपुरवठा कधी चालू राहील, किती दिवस अजून हे सांगता येत नाही. तरी पण आता दादांनी एम एस सी बीला सांगून आता त्याचं जे मूल मुद्दल आहे एक पंच्याऐंशी ते शहाऐंशी लाख रुपये एवढं भरण्यासाठी तरतूद करण्याची योजना आखलेली आहे. जर हे जर पूर्ण झालं तर आपल्याला तेरा आणि बाकीचे आता येडशी राहिली नाही, नको म्हणली तर डोळा आणि ढोकी या तिन्ही गावासाठी कायमस्वरूपी पाणीपुरवठा चालू होईल. त्याचबरोबर जॅकवेलला एक सौर पॅनलचं काम करायचं ठरवलेलं आहे. ते जर झालं तर आपल्याला इथून पुढे लाईटचा कसलाही अडचण येणार नाही आणि आपल्याला निःशुल्क असं पाणी तिथून मिळेल, जेणेकरून पुढील खर्चही कमी होईल. आणि तेरला चार आता जे स्वच्छ पाणी चालू झालं कालच्या चोवीस तारखेपासून, याच्या अगोदर बी आम्ही पाठीमागच्या एक पाच सहा महिन्याखाली चालू केलं होतं पाणी, परंतु लाईट बिल अभावी तेही बंद पडलं एक महिनाभर. परंतु आमचा एक मोठा प्रश्न असा आहे आता की ही योजना दोन हजार सहा साली झालेली आहे. दोन हजार सहा साली झालेली योजना आज कंप्लीट त्याला एक वीस वर्ष होत आले. त्याचं इंटरनल जे पाईपलाईन आहेत ते आता व्यवस्थित राहिलेले नाहीत. प्रत्येक गावाला याचा असा दुष्परिणाम होणार आहे. येडशी त्याच्यामुळेच बंद झाली इंटरनल पाईपलाईनमुळं. आता ह्या जुन्या जी लाईन आहे त्यातून पाणी देणं आम्हालाही शक्य होणार नाही. ह्यासाठी शिवसाहेबाकडे बैठक झाली दादाच्या माध्यमातून. त्यावेळेस आपण ते त्या ठिकाणी प्रश्न मांडला की आम्हाला लोखंडी पाईपलाईन आणि त्याला मीटरद्वारे पाणी चोवीस तास जनतेला देता यावं, यासाठी आपण दादाच्या माध्यमातून तिथं बैठक लावली. बैठकीतून असं निष्पन्न झाले, एक औरंगाबादची एजन्सी नेमली गेली. त्यातून पूर्ण गावाचा सर्वे झाला. तेरबरोबर ढोकी आणि तरुळ्याचाही सर्वे झाला. त्याच्यामध्ये त्यांनी जो प्रस्ताव तयार केला तो प्रस्ताव आता मंत्रिमंडळाच्या ठिकाणी आहे. तो जर आम्हाला मंजूर झाला तर इथून पुढे गावाला पाण्याच्या बाबतीत तरी भटकंती करावी लागणार नाही. आणि ग्रामपंचायतच्या पंधरा वित्ताच्या माध्यमातून जे आपण बोरवेल मोटरी घेतो हा खर्च कमी होऊन जाईल. आता शुद्ध पाणी दिल्यामुळं काय होणार आहे, लोकांचं आरोग्य चांगलं राहणार आहे. याचबरोबर आरोग्याबरोबर दुसरा विषय असा आहे जनतेला बी आव्हानाचा की ही योजना जर चालू ठेवायची असेल तर ग्रामपंचायतीला सहकार्य करणे गरजेचं आहे. प्रत्येकाने आपलं पाणीपट्टी जी आहे ते आपण नियमित भरावी. पहिलंही पाणीपट्टी न भरल्यामुळेच ही योजना बंद पडलेली आहे. त्याच्यामुळं आता तरी यांनी पाणीपट्टी भरून सहकार्य तिन्ही ग्रामपंचायतीला केलं पाहिजे. फक्त तेरचाच विषय मांडत नाही, कारण ही योजना ही तीन गावाची आहे. एकटा तेरने भरलं तर ढोकी तडोळीने भरलंच पाहिजे, नाही तर परत ती योजना बंद पडते. त्याच्यामुळं आता सर्व जनतेलाही आव्हान आहे की आपण सर्वांनी ग्रामपंचायतची जी पाणीपट्टी आहे ती भरून सहकार्य करावे.